प्राधान्य का आहे? म्हणजे महाराष्ट्राची मातृभाषा मराठी असताना सुद्धा मराठी माध्यमाला जागा का नाही? आणि भरती सलग होण्याऐवजी तुकड्या तुकड्यामध्ये होते. म्हणजे पहिल्यांदा जाहिरात होती सर एक ते बारा पर्यंतची, पण आता फक्त एक ते आठ पर्यंत जागा भरू असं म्हणत आहे. म्हणजे नऊ ते बारासाठी ज्यांनी क्वालिफिकेशन सिद्ध केलंय आणि बरोबर सोबत मेहनत केली त्यांनी काय करायचं?
नाही, हे एक ह्या जी माहिती आहे हे कुठून म्हणजे म्हणजे शासनाची माहिती आहे का?
हम्म. हा, शासनाचे परिपत्रक आहे, त्यांच्याकडून मिळालेली माहिती आहे
शासनाची माहिती आहे. आणि
शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, त्यानंतर दोन हजार अठरा साली कोर्टाने दिलेला निकाल, त्यानंतर
सर्व. हां.
सगळे संदर्भ
अठरा साली शासनाने एक पत्रक काढलं.
मग आता पवित्र पोर्टलद्वारे जे म्हणजे शा भरती जे प्रक्रिया जी सुरू आहे ते जे आहे ते वेळोवेळी शिक्षण संचालनालय पुणे याच्यातून जे निर्देश प्राप्त होत आहे त्याप्रमाणे आमचे जे विभागाची कारवाई सुरू
हम्म, हम्म.
काल जी व्ही सी
आहे.
सर, आम्ही
झाली सर, त्याच्यामध्ये
सर ते निर्देश वेळोवेळी
आम्ही वारंवार
काल
बदललेले आहे सर.
हां.
कालच्या व्ही सीमध्ये काय म्हणाले, काय झालं?
कालची व्ही सी जे झालेली आहे, त्या कालच्या व्ही सीमध्ये आपली जी व्ही सी झाली होती कालच्या आयुक्त महोदयांसोबत, त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जेवढे ई ओ असेल, सी ओ असेल किंवा ई ओने जे सांगितलेलं आहे तेवढ्याप्रमाणे इंग्लिश मिडियमची जागा टाकू म्हणून. आणि वारंवार पाठपुरावा यवतमाळ जिल्ह्यामध्ये करून सुद्धा तुम्हाला माहिती आहे, मी भरपूरदा इथे आलेलो आणि शिक्षण विभागामध्ये वारंवार गेलो, पागोरे साहेबांकडे सुद्धा गेलेलो आणि आतापर्यंत आम्हाला आकडा डिक्लेअर केलेला नाही. वारंवार जेव्हा जेव्हा गेलेलो तेव्हा नाही सर, नाही दिला ना.
आकडा आहे ना,
मी किती वेळा आलो तुमच्याकडे, आकडा दिलेलाच नाही आहे आणि प्रत्येक वेळा आकडा चेंज.
आकडा आहे, किती आकडा आहे ते? चारशे. आता त्यांनी सत्तर टक्के भरा म्हणून सांगितले, आमच्याकडे आहे आकडा.
सगळ्यात आधी मला सर
सर, परंतु
आणि तो सर तात्पुरता आहे,
सगळ्यात आधी दुसरा आकडा दिला होता, आता वेगळा
सगळ्यांना आदेश.
तो सर
दिला.
नाही, ते आहे.
तात्पुरता आकडा आहे.
अगोदर काय समजा ह्याच्यामध्ये तीन गोष्ट आहे. पहिला जे पहिल्यांदा अमरावती विभाग जे तुमचे डिव्हिजनल कमिशनर विभागीय आयुक्त महोदय त्यांच्याकडून जे बिंदू नावली जे मंजूर केलं म्हणजे करण्याची जी पद्धत होती त्यांनी अशा म्हणाले की तुमच्याकडे जास्त शिक्षक आहे, आंतरजिल्हा बदलीने जेवढा पोस्ट आहे त्याच्यापेक्षाही जास्त शिक्षक याच्या अगोदर घेतला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या म्हणणं होतं की तरी तुम्ही पन्नास टक्के पोस्ट भरा जेवढा तुमची वॅकेन्सी आहे, ठीक आहे ना.
हम्म.
आम्ही त्यांना म्हणाले की पन्नास टक्के होतं पण कारण एकाच वार होतोय दहा दहा वर्षात, एकदा जर पन्नास टक्के भरले तरी याच्यानंतर अजून दहा वर्षामध्ये काय होतील त्याचे काही हे नाही.
हं.
आम्ही शासनाने जे ठरवून दिले ऐंशी टक्के ते ऐंशी टक्केच भरू.
हम्म.
ऐंशी टक्केमध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये पेसाचे जे कोर्ट केस आहे ते चालू आहे, त्याच्यामुळे ते पेसाचे भरती करता येत नाही.
बरोबर. हम्म.
पेसा वगळून इतर आमच्याकडे जनरलची सीट जी खाली आहे, जनरल म्हणजे E W S plus general, याच्यामध्ये एटी पर्सेंट म्हणून पाचशे तीस किंवा चाळीस अशी संख्या होती ज्यांना आम्ही अगोदर मंजुरी दिली होती ऐंशी टक्के, ते आम्ही पवित्र पोर्टलवर पब्लिश केलं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर शिक्षण आयुक्तांचे अशा आदेश होता की तुम्ही सत्तर टक्के करा, त्याप्रमाणे आता सत्तर टक्केचे निविदा म्हणजे जे जाहिरात आहे ते पवित्र पोर्टलवर जाहिरात दिला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये चारशे पन्नास किंवा साठ अशा काही
सर एक एक मिनिट, एक मिनिट.
सर सत्तर टक्केचा जो मुद्दा आहे, ज्या ठिकाणी बिंदू नामावली रोस्टर पूर्णपणे काम क्लिअर झालेलं नाही आहे त्यांच्यासाठी दहा टक्के जागा लेस करून सत्तर टक्के असा मुद्दा आहे.
नंबर आहे.
सरसकट सर्व जिल्ह्यात.
नाही, आम्हाला आम्हाला तेच आहे सत्तर टक्के म्हणजे आतासाठी आम्हाला बोलले की सत्तर टक्के जाहिरात द्या.
बरोबर सर, एक मिनिट,
सर, इंग्रजी माध्यमाला किती
पण सर
त्याच्यावर एक मिनिट
जागा?
आता
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, हा आपला जिल्हा परिषद यवतमाळ जिल्ह्याचा हा आकडा आहे.
एक
याच्यानुसार सत्तर पर्सेंटमध्ये सगळ्या कास्टनुसार किती जागा बसायला पाहिजे?
नाही, सगळ्या कास्टची जगा रिक्त नाही आहे.
सर आहे सर, हे तो आपल्या यवतमाळ जिल्ह्याचा आहे सर, तारीख बघा त्याच्यावर.
ते एकदा तुम्ही हे करून घ्या,
इंग्रजी
आपल्या शिक्षण विभागामधून पागोरे साहेबांनी
ते शिक्षण विभागानं
सर, सध्या ज्वलंत प्रश्न
दिलेली माहिती आहे सर मला. मग
नाही, त्याचे काय
हा आहे.
आम्हाला चुकीची माहिती का बरं देत आहे?
एकदा चुकीचे नाही आहे ते, त्याच्यामध्ये एकदा बोलून घ्या त्यांना, त्यांना माहिती असतील ओएसला.
एक्सक्यूज मी सर, सध्या ज्वलंत प्रश्न हा आहे सर की
हे परिपत्रक आपलंच आहे सर.
नाही ठीक आहे, माझ्याकडे जे म्हणजे त्यांनी जे हे केलं
मी विथ प्रूफ बोलतो कारण की मी जेवढा हे बघा सर,
आणि सर मराठी माध्यमाला जागा कमी का
मराठी माध्यमचा मुद्दा सर
नाही, ते
बाकीच्या कास्टच्या पण
महत्वाचा आहे.
सर,
जागा काढून
एक
मराठी माध्यमाला न्याय हवा आहे
फक्त ई डब्ल्यू एसला दोनशे सर.
एक जण बोला मॅडम, ते ते मला पण कळत नाही.
सर. सध्या मराठी माध्यमाला न्याय.
एक जण बोला म्हणजे तुम्ही एक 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 बोला.
मॅडम बोला. मॅडम बोला.
सध्या सध्याचा प्रश्न हा आहे सर, भरती होते सगळं मान्य आहे, परंतु तुम्ही असं प- पूर्वी सांगितलं नाही की आम्ही इंग्रजी माध्यमासाठी एवढ्या एवढ्या जागा राखीव ठेवतो.
नाही ते त्यांना काहीतरी व्ही सी मध्ये त्यांना हे दिले असेल, काही डिरेक्शन दिले असेल,
तसं जर असतं वीसच टक्के.
काल निर्देश दिलेला आहे
पण सर तुम्ही भावी काळाची गरज आहे, सगळं मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही नंतरच्या भरतीत तसं जा करा ना इम्प्लिमेंट.
ते डिरेक्शन दिले असेल. मॅडम
आता तुम्ही लगेच असं म्हणजे तोंडाशी आल्यानंतर घा घास ओढवून घेतल्यासारखं होता ना सर.
मॅडम याच्यामध्ये काय आहे की हे जे जे सिद्धांत आहे हे कोणतेही एक आधा स्पेसिफिक जिल्हा परिषदेचे नाही आहे. म्हणजे शिक्षण सं शिक्षण संचालनालय मुंबई जर व्ही सीमध्ये सांगितले ते फक्त आमच्या नाही, पूर्ण महाराष्ट्रात जेवढं काही जिल्हा आहे, जिल्हा परिषद आहे त्यांनीही तेच फॉलो करते. आता त्यांचे जे शिक्षण संचालनालयावरून जे आदेश प्राप्त झाला होता, ठीक आहे ना, ते जर आम्ही नाही पाठवले तरी ते अपलोड करून देणार नाही. म्हणजे आम्ही अपलोड केलं होतं ते पूर्ण अगोदर, म्हणजे असे वेगवेगळ्या ना करता एकत्रित हे आमचे होते पाचशे पन्नास किंवा पाचशे साठ आमची जाहिरात होते.
हं, हं. हं, हं. हं.
आता त्यांनी परत फेरबदल केलं त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी शासनाचा निर्देश जे आलेला आहे त्याच्यानंतर आम्हाला त्याप्रमाणे करावं लागेल.
सर. विषय असा आहे,
आणि तुमचे जे म्हणणं आहे ते तुम्ही आमच्याकडे देऊन द्या, आम्ही शिक्षण संचालनालयाकडे पाठवतोय.
शिक शिक्षण संचालनामध्येच काल आपले आमचे मुलं गेले होते सर, आमचं आंदोलन चालू आहे तिथले, तिथून निर्देश असे आलेले आहे का जे तिथले सीओ किंवा यू असेल त्यांना ते त्यांनी जे संख्या दिली आम्हाला इंग्लिश मिडियमची ते आम्ही अपलोड करू, ते आम्ही ग्राह्य धरू,
आम्ही वारंवार
आणि
असं आयुक्त महोदय म्हणताय.
नाही नाही देखो बघा, त्यांनी जर आम्हाला
हे आमची स्टेटमेंट नाही आहे सर.
तो कुठे दिले कुठून काही आदेश दिले का?
सांगितले की शिक्षणाची विषय शिक्षक किंवा काय आहे जे काही आहे शिक्षणाचे त्याच्यामध्ये विषय निहाय जे आहे एवढे एवढे जास्त जगा रिकामे होणार आहे किंवा आहे, ते माहिती आम्ही म्हणजे लुकून म्हणजे त्यांना वेगळ्या माहिती देऊ शकत नाही शासनाला.
हमको लाईव्ह ऑफिशियल लाईव्ह कोण्या जिल्ह्याचे आहे आहे.
जे काही माहिती आहे ते काटकोरपणाने आम्हाला द्यावं लागेल शासनाला.
बरोबर आहे सर, पण आता आयुक्त महोदय खुद जर तुमच्या अपलोड सर,
म्हणजे शिक्षण नाही, आयुक्त महोदयांचे जे म्हणले की शिक्षण विभाग जे देतील ते ते ग्राह्य करतील, ते शिक्षण विभाग चुकीची माहिती देऊ शकत नाही ना.
बरोबर बरोबर आहे सर. मग आपल्या मग आमचं तेच म्हणणं आहे ना, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढ्या इंग्लिश मिडियमच्या शाळा नाही आहे, एवढ्या इंग्लिश मिडियमच्या माध्यमाच्या ही
काहीच नाही,
मुलं नाही आहे
जागा नाही आहे, मग
मुलंही
सर त्यातल्या आता.
नसताना का बरं देत आहे?
नाही आहे सर.
ते जगा जगा
दुसरी गोष्ट सर,
आणि सर
रिकामी असते म्हणजे मला माहिती नाही एक्झॅक्टली, कारण ते ब्रेकअप जे आहे ते आम्हाला एकदा विचारून घ्यावं लागेल.
दुसरा विषय असा आहे तर तीच माहिती मिळत नाही सर, वारंवार आम्ही त्याचाच पुरा
आम्ही वारंवार
मिळेल तुम्हाला, तुम्हाला मिळेल.
पाठपुरावा करतोय. कितीदा सर
सर आम्ही वारंवार निवेदनं देतो आहे सूरज मांडे सरांना की असा अन्याय करू नका, कारण तितके विद्यार्थीच नाही आहे इंग्लिश
आजपर्यंत माझे किती झाले सर लिहून?
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही एक
माध्यमाचे.
आणि सर महत्वाचं म्हणजे तिथले निर्णय सर वारंवार चेंज होत आहे वर्षभरामध्ये.
काम करा, आम्ही एक सोपं गोष्ट सांगतो, तुम्ही आम्हाला एक तुम्ही ते चेंज पण ते शिक्षण संचालनालयाचे आहे, ते जिल्हा परिषदेची बाब नाही, ते सर्व जिल्हा परिषदेला तेच मान्य करावं लागते.
हो नाही सर. हम्म.
म्हणजे फक्त यवतमाळ नाही, तुम्ही इतर कोणत्याही जिल्हा परिषदेला विचारून घ्या, सारखाच पद्धत आहे.
हो.
एक
तुम्ही आम्हाला तुम्हाला जे काही हवे आहे त्याची एक पत्र द्या, आदेश लिहून द्या.
हम्म.
म्हणजे सोपं म्हणजे काय काय गोष्टी नेमका तुम्हाला अडचण आहे आणि सुधारणा कोणते कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला हवी आहे ती लेटर द्या, ती आम्ही संचालनालयाला पाठवतो. आम्ही आयुक्त महोदयांसोबत पण चर्चा करतो त्याच्यावर.
बरं, एक गोष्ट तर पुन्हा एक सांगायची त्याच्यामध्ये का आता केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालय पूर्ण भारतामध्ये इंग्लिश मिडियममध्ये एज्युकेशन देत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा डी एडला कुठं असं म्हटलं का मराठी मीडियममध्ये पाहिजे का इंग्लिश मिडियममध्ये शिक्षक पाहिजे म्हणून, असं काही नाही आहे.
सर, दोन हजार वीसचं दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणानुसार इथे यांनी सांगितलंय की एक ते पाचला इंग्रजीची आवश्यकता नाही. त्यानंतर दोन हजार अठरा साली हायकोर्टाने सांगितलं की इंग
मातृभाषेतून
ऑलरेडी आहे
इंग्रजीला
संदर्भ.
त्याच्यात सगळे संदर्भ आहे.
बाय कॉन्स्टिट्यूशन सर, तीनशे पन्नास.
ठीक आहे, तुम्ही देऊन द्या. आम्ही शिक्षण विभागांशी एकदा चर्चा करू की काय आहे, म्हणजे त्यांनी काय म्हणजे ठरवले आणि ते कोणत्या निकषावर ठरवले, पण काहीतरी निकष त्यांनी पण फॉलो केले असेल.
आणि.
एकदम निकषाशी म्हणजे तुमचे म्हणणं पण बरोबर असू शकते त्याच्यामुळे.
पण पारदर्शकता नावाचा विषय सर, मग आम्हाला माहिती का बरं नाही मिळत आहे?
सर, आमचं म्हणणं काय आहे, सध्या
बाकी जिल्हा परिषदला मिळत आहे, नाही मिळत आहे सर.
नाही, माहिती तुम्हाला मिळेल. बघा, जर एकदा जर एकदा जर एकदा जर.
माहितीचा विषय नाही सर, सध्या आमचं म्हणणं एवढं आहे.